राम राम मंडळी, जय खानदेश. तरी आपला आज जो व्हिडिओ आहे तो शे आपला जो तैवान पिंक पेरू आहे, आपण फर्म कसा प्रकारे लायले ते मागला व्हिडिओमा तुम्ही दखेलच आहे. पण आज जो व्हिडिओ आहे तो आपला फर्मवर बॅगिंग कसा प्रकारे लावणी आपले आणि कशी लावायला तुझी ते तुमले पुढे व्हिडिओमा दखाल भेटीच. हे बघा, असं बांधायचं. अशी आली का? ही अशी आली. हे बघा, मी कसं हे करतोय पहा तुम्ही. दोन गाठा मारायच्या आहेत असे. हे बघा, बरोबर. हे बघा, ही पिशवी आहे ना, बघू शकता तुम्ही. जो आपण व्हिडिओमा आपला जे परिवार आहे काम करणार त्यातली जी माहिती दिली त्याप्रमाणे व्यवस्थितरित्या जो आपला फर्म आहे त्यावर बॅगिंग न काम चाललं ना, बघू शकतोस तुम्ही. अशा प्रकारे जे आपलं फळ आहे पूर्ण व्यवस्थितरित्या पॅक व्हायचे आले, फर्म पण एकदम व्यवस्थितरित्या लायले. तरी पुढे आपला ते जे जे प्रोसिजर करसोत आपला तैवान पिंक पेरूले ते पण तुमले पुढे व्हिडिओमा दखाल भेटीच. तरी मी परत एकदा सांगस, आपला जे चॅनल आहे त्यासले फॉलो करा, सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही, असं खूप काय असं परिश्रम आणि मेहनत करीस आपण आपला बाग डेव्हलप करायला प्रयत्न करेले. तरी पुढे आपला असाच वेगवेगळ्या क्षेत्रासना व्हिडिओ चालूच राहतील. जय खानदेश, राम राम मंडळी.